गुड मॉर्निंग सर्वांना. आज भाज्या सकाळ सकाळ खूप चांगल्या आणि फ्रेश मिळाल्या होत्या. भाज्या आणल्या आणि आता त्या निवडस्तोर करस्तोर थोडा उशीर लागणार होता स्वयंपाकाला. मग त्यासाठी डोकं चालवलं की म्हणलं काहीतरी झटपट भाजीचं बनणारं बघूया आपण. मग पोरांना खूप दिवसापासून शेपूतली फळं खायची होती. मग जशी आपण वरणातली फळं बनवतो तशीच आपण आज शेपूतली फळंसुद्धा बनवणार आहे. आता शेपूची भाजी खूप चांगली आणि ताजी फ्रेश मिळाली होती. मग आता पटकन घेतली शेपूची भाजी. आणि शेपूची भाजी म्हणलं तर पोरांना एवढं सगळ्या भाज्या निवडस्तोर करस्तोर एक दोन भाजी बनवायला वेळ लागतो. मग झटपट होणारी शेपूची भाजी आहे. शेपूच्या भाजीला निवडण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. फक्त मुळ्या काढायच्या लागतात तिच्या आणि वरची पानं तर धुवून घेतली की झालं, कट करून भाजी लगेच बनते. मग असं आता म्हटलं ते पटकन शेपूचे फळच बनवूया आपण, प पोरांनासुद्धा खूपच आवडतात. मग खूप दिवसाची शिवराजची डिमांड होती की शेपूची फळं करायची आहेत त्या शेपूची फळं. बरं म्हटलं चला करूया पटकन. मग काय केलं, शेपूची भाजी निवडून घेतली आणि झटपट आता असे एक दोन पोळ्या होतील मोठ्या मोठ्या अशी कणिक मळून घ्यायची. आणि तिला काय करावं लागतं की घट्ट अशी कणिक मळून घ्यावी लागते. आणि सीजनेबल भाज्या खायला खूप छान टेस्टी लागतात. आता पाऊस गेला, आता थंडीत सुरू आहे, त्यामुळं थंडीत भाज्या चांगल्या येत आहेत आणि थोड्या आता स्वस्त पण होतील भाज्या येतात. पालेभाज्या थोड्या स्वस्त होतात एक महिना दीड महिना यावेळेस बघा. आणि असे घट्टसर कणिक मळून घेतली होती आणि त्याचे असे गोल त्रिकोण असे जसे तुम्हाला आवडतात त्या पद्धतीचे असे काप करून घ्यायचे. त्याची थोडीशी कणिक घट्टच मळायची म्हणजे अशी, आणि या किचन ओट्यावरच लाटून घ्यायची, कारण पोळपाटावर ही पोळी बसत नाही व जाड मोठी होती पोळपाटावर लाटल्यावर. त्यामुळे याच्यावर लाटली तर एकसारखी पातळ एकसारखी येते तुम्हाला. आणि पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आजच्या बघा आजच्या ब्लॉगची आमची सुरुवात झालेली आहे. आता खूप दिवसापासून हे शेपूच्या फळाची डिमांड होती, त्यामुळं म्हणलं खूप चांगली आणि फ्रेश भाजी मिळाली की आपण बनवूया. त्या भाजीची चव त्या फळांना येते. आता आता बघा ही अशी घट्ट कणकेत, त्यात कणकेत काही थोडंसं मीठ घालून अशी घट्टसर मळून घेतली. आणि आता हिचे आपल्याला गोल त्रिकोण तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि ते शेपूच्या भाजी आपली शिजत आली की जशी आपण लसूण मीठ मिरची घालून जशी शे शेपूच्या भाजीला तडका देऊन भाजी बनवतो ना रेग्युलर सुकी भाजी जशी बनवतो तशीच बनवायची. फक्त ही थोडी अर्धी शिजल्यानंतर हिच्यात थोडं कोमट पाणी घालून हिचा म्हणजे असे त्या भाजीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल असं काही असं करावं लागतं आपल्याला. मग त्याचा अर्क उतरला तरच हे फळाचा फळांमध्ये तो अर्क उतरणार आणि खूप चांगली अशी ते टेस्ट येणार आहे ह्याला. आणि लगेच दहा ते पंधरा मिनटात बनणारा अगदा हा खूप सोपा आयटम आहे. क कधीही बनवू शकता तुम्ही, संध्याकाळच्या नाश्त्याला, सकाळच्या किंवा दुपारच्या. म्हणजे पोरांनी पण हा गरमच खावा लागतो, हा थंड झाल्यानंतर बेचव लागतो आणि खाता पण येत नाही आहे. आणि गरम असल्यानंतर ह्याची टेस्ट अप्रतिम लागते अगदी बघा. त्यामुळं आता म्हणलं चला पोरांना हे खायची खूपच इच्छा होती, त्यामुळं म्हणलं घ्या खाऊन आता चला.
त्यासाठी असे आता हे दुसरा दुसरा चपातीचा आता बेस लाटून घेतला होता असं. मग आता त्याला काय केलं, ते असे गोल गोल ग्लासनं आम्ही कट करून घेतले. आमच्याकडं असं गोल कापण्यासाठी काही नव्हतं, मग ग्लासचा वापर केला. आणि बघा आता ह्याला असे फोर्कने असे चांगले असे एक जाड झाला वाट वाटत होता मला, म्हणून त्याला थोडासा पातळ करून घेतला मी. तुम्हाला जाड पातळ तुमच्या हिशोबाने, पण शक्यतो जास्त जाड नका ठेवू, असे मीडियम पातळच ठेवा. त्याच्यामध्ये जास्त लवकर वाफ बसते आणि खूप चांगली अशी त्याची फळं बनतात बघा. आता त्याला मध्ये मध्ये असे मी होल पाडून घेते. आता आता होल का पाडायचं तर हे त्याच्यामध्ये पण मिठाचं आणि ते शेपूच्या प भाजीचं पाणी जातं ना, मग त्या टेस्ट पण छान येतं. मग ते अख्खं राहिलं तर हे मोठं असल्यामुळं म्हणलं हे व्यवस्थित शिजायला वेळ लागणार नाही, वेळ लागेल ना, असं शिजणार नाही व्यवस्थित म्हणजे. मग त्यासाठी जरा टेस्ट पण चांगली येईल त्यासाठी ह्याला ते होल पाडून घेते मी अशी फोर्कनी. मग आता त्याला फोर्कनी होल पाडले तर ते लवकर वापलं जातं त्यामध्ये भाजीमध्ये. आणि ते टाकून द्यायचं आणि टाकल्यानंतर पण त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही राहू द्यायचं. तर एक हां आता बघा एवढं मी बघा एवढी भाजी ठेवली मी. आणि या भाजीत आता हे पहिल्यांदा मोठे का टाकले मी तर ह्याला लवकर पाणी वगैरे लागावं म्हटलं, आणि मोठ्यांना जरा शिजायला वेळ लागेल म्हणून मग बारीक थोडे लवकर शिजतील म्हणून आता बारीक काप केलेले पण आहेत अगोदरच्या बेसचे. आता बघा हे ह्याच्यानंतर टाकून घेते मी ह्याच्यात. हे सर्व मिक्स करायचं आणि दोन वाफा काढायच्या, झालं. भाजीमध्येच तुम्ही मीठ मिरची अगदी पाणी बरोबर घालायचं, जास्त पण घालायचं नाही आणि कमी पण घालायचं नाही. दोन तीन वेळा वाफ देऊन घेतली की झाली बघा तुमची फळं तयार झाली, भाजीतली फळं तयार होतात आणि खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही बघा आता ही तयार पण झाली बघा. आता पोरांना देऊन टाकली. आता लगेच गरमागरमच खायचा, ह्याचा आनंद घ्यायचा असतो. ह्याला जास्त वेळ ठेवला तर तुम्ही म्हणजे ते एखाला एक चिटकले पण जाऊ कम जाऊ शकतात, त्यामुळं लगेच गरम आहे तोपर्यंतच खायची. जास्त तेल न लागणारी रेसिपी, अगदी भाजीतली पौष्टिक रेसिपी आहे, पोरांसाठी तर खूप छान आहे. बघा तुम्ही एकदा करून बघा, पोरं रोज रोज मागत राहणार तुमचे. बघा आता आमच्या मोबाईलमध्ये बघत बघत रील बघत बघत आमचा खाण्याचा आनंद चालू आहे. आमची ही छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा.